तुम्ही या चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा तसेच लाईक आणि शेअर नक्की करा सोलापूरच्या लेकीचे जोरदार शक्ती प्रदर्शन हजारोंच्या उपस्थितीत प्रणिती शिंदेंनी भरला अर्ज आमदार प्रणिती शिंदेंनी जोरदार शक्ती प्रदर्शन करत भरला उमेदवारी अर्ज काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांची उपस्थिती लोकसभेच्या युद्धासाठी तुमचे आशीर्वाद द्या सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करत आपला उमेदवारी अर्ज भरला यावेळी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे उज्ज्वलाताई शिंदे यांच्यासह महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष बळीराम काटका साठे लिंगायत समाजाचे नेते धर्मराज काडादी विश्वनाथ चाकोती शिवसेना नेते उत्तम खंदारे भगीरथ भालके आदी मान्यवर जिल्हाधिकारी कार्यालयात उपस्थित होते यावेळी सोलापूरच्या लेखीला पाठिंबा देण्यासाठी हजारोंच्या संख्येने नागरिक उपस्थित असल्याचं पाहायला मिळाले प्रणिती शिंदे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी असंख्य कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत जाहीर सभा पार पडली तसेच यानंतर भव्य दिव्य रॅली काढण्यात आली ही रॅली काँग्रेस भवन मार्गे सिव्हिल चौक बेडर पूल ते सात रस्ता मार्गे जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात पोहोचली रॅलीच्या सुरुवातीला झालेल्या सभेला संबोधित करताना प्रणिती शिंदे यांनी आपला आक्रमक शैलीत भाजप सरकारचा खरपूस समाचार घेतला भाजपने मागच्या दहा वर्षात विश्वासाने सोलापूरकरांचा वापर करून मतदान घेतले आणि सत्तेसाठी मजा घेतली आज लोकांना गरज असताना त्यांनी पाठ फिरवली आज अजूनही त्यांच्या उमेदवारासोबत मागचे दोन खासदार फिरत नाहीत का तुम्हाला त्यांची लाज वाटते का असा खडा सवाल यावेळी प्रणिती शिंदे यांनी उपस्थित केला माझे वडील माझ्या खांद्याला खांदा लावून उभे आहेत ही लढाई आपल्या सगळ्यांची लढाई आहे असं शिंदे म्हणाल्या मी या लोकसभेच्या लढाईला जात असून तुम्ही सर्वांनी विजयी आशीर्वाद द्यावा असं आवाहनही प्रणिती शिंदे यांनी यावेळी केले महाविकास आघाडी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट राष्ट्रवादी शरद पवार गट माकअप आम आदमी पार्टी समाजवादी पार्टी सगळे आमच्यासोबत आहेत ही, ही लढाई आपल्या सगळ्यांची असून आपल्या सगळ्यांचा एकच शत्रू भाजप आहे त्यांची जागा दाखवून द्यायला पाहिजे सोलापूरचे नुकसान झालंय त्याचा बदला घेण्याची वेळ आहे पुन्हा एकदा सोलापूरला विकासाच्या आणि प्रगतीच्या वाटेवर आणण्याची गरज आहे तुम्ही सगळ्यांनी आशीर्वाद द्या मी सोलापूरची लेख माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत तुमच्यासाठी काम करत राहीन असे आश्वासन यावेळी प्रणिती शिंदे यांनी दिले या सभेला संबोधित करताना माखपचे नेते नरसय्या आडम यांनी भाजपवर जोरदार निशाणा साधला रेनगर वसाहतीचं श्रेय घेण्याचा प्रयत्न भाजपकडून केला जात आहे मात्र या मात योजनेची सुरुवातच दोन हजार तेरामध्ये काँग्रेस नेत्या सोनिया गांधी यांच्या सांगण्यावरून झाल्याची आठवण त्यांनी यावेळी करून दिली भाजप सरकारने निधी दिला म्हणजे काय त्यांनी त्यांच्या तेन खिशातून निधी दिला का असा संतप्त सवाल देखील त्यांनी यावेळी विचारला सोलापूरच्या लेखीसाठी कार्यकर्त्यांची लाट प्रणिती शिंदे यांचा अर्ज भरण्याच्या निमित्ताने आयोजित रॅली सोलापूर लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीतील सर्व पक्षांचे पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते तसेच गावोगावच्या हजारो नागरिकांनी या रॅलीत सहभाग घेतल्याचं चित्र पाहायला मिळाले यावेळी युवक युवती आणि महिला कार्यकर्त्यांच्या लक्षणीय सहभाग दिसून आला प्रणिती शिंदे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्याप्रसंगी माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम मैत्रे माजी आमदार दिलीप माणे राष्ट्रवादीचे नेते महेश कोटे सुधीर खरटमल महेश गादेकर शिवसेना ठाकरे गटाचे नेते पुरुषोत्तम बर्डे उपनेते शरद कोळी अस्मिता गायकवाड अजय दासरी गणेश वानकर यु बेरिया अमर पाटील उत्तम प्रकाश खंदारे भारत जाधव प्रमोद गायकवाड तौफिक शेख एम एच शेख आम आदमी पार्टीचे जिल्हाध्यक्ष एम पाटील शहराध्यक्ष निखिल किरणा समाजवादी पार्टीचे अध्यक्ष अबू तालिब डोंगरे ज्येष्ठ नगरसेवक बाबा मेस्त्री सुरेश हसापुरे आदी मान्यवर नेते मंडळी आणि पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते मी मनापासून आभार मानते जे जे लोक आज मला आशीर्वाद देण्यासाठी सामील झाले गावागावावरून तांड्या तांड्यावरून गावागावावरून स्वच्छेने आज लोक आली काल रात्रीपर्यंत फोन आम्हाला यायचा आहे आम्हाला यायचं आहे आणि सगळे या ठिकाणी आशीर्वाद रूपात सामील झाले मी सगळ्यांचे मनापासून आभार मानते या गर्मीमुळे त्रास झाला असेल तर क्षमस्व पण नक्की ही लढाई आता दिसून येत आहे की सगळ्यांची लढाई आहे निवडणूक जरी माझी असली तरी विजय हा लोकशाहीचा झाला पाहिजे आणि सोलापूरच्या जनतेचा झाला देवेंद्र फडणवीस यांनी टीका केली होती की सुशील कुमार शिंदे हे इंजिन आहेत आता ते प्रणितता इंजिनमध्ये बसवणार मात्र भाजपचं जे इंजिन असणार आहे ते नरेंद्र मोदी यांचंच आहे आणि जे बाकीचे जे भाजप मुद्द्यावर बोलतच नाही आहे है। ते मुद्द्यावर त्यांना मुद्देच नाही आहेत कारण का दहा वर्ष त्यांनी काहीच केलं नाही त्यांना पण माहिती आहे ते तोंडावर पडलेत आता आणि म्हणून विषयांतर करून दुसरेच विषय ज्याचं काही घेणं देणं पण नाही आहे तिथे शेतकरी मरतो आहे तिथे गरीब महिलेला निराधार पैसे नाही आहेत तिथे पाणी नाही आहे सोलापुरात तीव्र त्यांचं नाही ह्या ना एवढंच सुचतं आता जनता ऐकून घेणार नाही आहे जनता खूप हुशार झाली आहे आणि तीव्र रोष पण आहे जनतेच्या मनात भाजपच्या विरोधात मी त्यांना मागच्याच त्याचं उत्तर दिलेलं की मी उमेदवार आहे माझ्याशी लढा आणि विषयांतर करू नका मुद्द्यावर बोला आज त्यांचे दोन्ही खासदार माजी खासदार त्यांच्यासोबत उभे पण नाहीये दिसत पण नाहीये त्यांना लाज वाटते का त्या खासदारांशी आणि इथे जे माजी खासदार काँग्रेसचे होते माझे आदरणीय शिंदेसाहेब ते खांद्याला खांदा लावून आमच्या सगळ्यांसोबत सोलापूरला सोलापूरची अजूनही सेवा करत आहे मला असं वाटतं ही ऊर्जा लोकांकडून मिळते आणि लोक आमचं केंद्रीय बिंदू आम्ही लोकशाहीमध्ये विश्वास करतो आणि लोकांना देव मानतो लोकांची सेवाही आम्ही सगळे शेवटच्या श्वासापर्यंत करत राहू लोक आहेत म्हणून आम्ही आहोत केवळ स्वप्न दाखवतात आम्ही स्वप्न पूर्ण करणारी माणसं आहोत मग मला सांगा दोन वर्ष झाले महानगरपालिका निवडणुका नाही घेतली उजनीचं नियोजन का नाही केलं उजनीच्या आवर्तनाच्या मीटिंगला आमदारांना का नाही बोलवलं गेलं केवळ केवळ बी जे पी ही जबाबदार आहे सोलापूरचा तीव्र पाण्याचा जो प्रश्न आहे त्याला फक्त दोषी ही भारतीय जनता पक्ष आणि ह्यांचे सगळे नेते आहेत आणि म्हणून आज सोलापुरातला शेतकरी आणि सर्वसामान्य माणूस हा त्रस्ता आहे त्याचं उत्तर आज आडम मास्टरजींनी दिला आहे की ते तीस हजार घरं जी बांधली ती आदरणीय मनमोहन सिंगजींच्या आशीर्वादामुळे आदरणीय सोनियाजींच्या मार्गदर्शना खाली ती बांधण्यात आली आणि ते बरोबर आरम महासोजी त्यांच्या शब्दात त्यांना उत्तर दिलं बी जेवण त्यांचा त्यांचा आशीर्वाद नेहमीच आम्ही जेव्हा पटोले साहेब जेव्हा ह्या प्रदेशाचे प्रदेश अध्यक्ष झाले त्यांच्यासोबत मी देखील कार्य अध्यक्ष झाली आम्ही एक खंबी टीम म्हणून महाराष्ट्रात त्यांच्या नेतृत्वाखाली आहोत आणि आज भावाच्या रूपा रूपाने मला आशीर्वाद देण्यासाठी आले धन्यवाद बने काका साठी है खीब है किस मुद्दे पर होगा चुनाव जो हो चुनाव जो है वो सिर्फ और सिर्फ काम के मुद्दे पर होना चाहिए पर बीजेपी को पता है कि उन्होंने कुछ काम नहीं किए इसीलिए वो दूसरे मुद्दे को लाते हैं हमेशा हमारे शोलापुर में बाहर के लोग आके धर्म और जात पात के नाम पे तेज निर्माण करना की कोशिश करते लेकिन अभी लोग बहुत होशियार हो गए हैं और लोग उनको सबक सिखाएंगे और लोग बताएंगे कि लोकशाही भी जिंदा है